छान अशी व्हेरायटी तुम्ही मेंटेन करू शकता तुमच्या दुकानामध्ये तशी ही व्हेरायटी आहे इथे पल्लू पहा अगदी भारी तुम्हाला पल्लूचं काम मिळत आहे टसल सुद्धा मिळत आहे हे टसलच भाग आहे ब्लॅक आणि रेड कलरचा कलर कम्युनिकेशन काम, कलर आणि इथे तुम्ही बॉर्डर सुद्धा पाहू शकता अप्रतिम तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे हे पहा बोटापट्टीची बारीक लेस मिळते कुणाला मोठी लेस आवडते कुणाला बारीक लेस आवडते नमस्कार मित्रांनो मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते बिगेस्ट सुरतची कपडा निर्माता कंपनी अजमेरा फॅशन मध्ये आणि जर तुम्ही नवीन आहेत आणि जर ह्या व्हिडिओला तुम्ही पहिल्यांदा बघताय तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि जे व्हिवर्स आहेत जे ऑलरेडी आमचे व्हिडिओ बघतायत त्यांना मी नक्की रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला तुम्ही खूप लोक बघतायत आणि सबस्क्राईब नाही करत ते तर थोडस दुःख वाटतं का बघितलं आहे आणि बघायचं पण आहे जाणायचं पण आहे तर चॅनल लाईब करा सपोर्ट करा ज्याच्या नवीन नवीन अपडेट नवीन नवीन कलेक्शन नेहमी तुम्ही बघू शकता तुमच्या मोबाईल मध्ये तर सुरुवात करूया आजचे कलेक्शन आजचे कलेक्शन प्रिंटेड साड्यांचे गुरुवारी शुक्रवारी शनिवारी रविवारी कोणताही बाजार तुमच्या हिते लागतो त्या बाजारामध्ये तुम्ही विक्री करू शकणार ते प्रॉडक्ट आज या व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे वन बाय वन सुरुवात करूया स्टार्टिंग प्राइस राहणार आहे फॉर्टी फाय रुपीस प्रिंटेड साड्यांची नाईंटी नाईन रुपीस वर्क साड्यांची एकशे वीस रुपये जसं तुम्ही घेणार तसं तुम्हाला इकडनं प्रोडक्ट रिसिव्ह होणार आहे तर सुरुवात करूया तर सर्वात अगोदर मी तुम्हाला पुन्हा काम दाखवणार आहे साडीची डिझाईन पहा हा पल्लूचा कॉन्सेप्ट आहे पल्लू मध्ये अगदी बारीकीने काम केलेलं आहे इथे मोराची डिझाईन दिलेली आहे आणि प्रिंट मध्ये वर्क मिळत आहे हो मित्रांनो प्रिंट मध्ये वर्क मिळते डायरेक्टली फॅक्टरी म्हणजे हे रेग्युलर बेसिस मध्ये तुम्ही वापरू शकता किंवा काही घरात कार्यक्रम आहे बर्थडे पार्टी वगैरे आहे किंवा एनिव्हर्सरी आहे पूजा आहे आणि असंही आहे की घरात कार्यक्रम असल्यावरही आपल्याला हेवी कलेक्शन घालावं लागतं बट त्याला वेअर करून घालून त्याच्यानंतर त्याला कामामध्ये म्हणजे काम करू नाही शकत त्याच्यामध्ये कुठे ना कुठे आपल्याला अडचणी येत असते साडी बराबर नाहीये हिता नाहीये भावत म्हणजे जमत नाहीये हे अशी वस्तू का होत असते कारण की तुम्ही हॅवी साडी घाल घालताय बट इथे तुम्हाला मी दाखवते एकदम सिंपल सोबर साडीचं नेसन अगदी भारी सूत अगदी छान मिळणारे इथे तुम्हाला अगदी सुंदर कलेक्शन मिळणार आहे डिजिटलचं इथे ब्लाउज पीस मिळते खूप सुंदर आहे आणि ह्या बाजूला तुम्ही बघणार तरीही नवी ते कस्टमर परचेस करत आहे कारण की तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ नेहमी आम्ही बनवत असतो नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला दाखवत असतं कलेक्शन कसे पसंत करताय ते तुम्ही पाहू शकता कस्टमरांची इथे नेहमी गर्दी असते भीड असते कारण की प्रत्येक राज्यवर जी वस्तू का चालत असते ती वस्तू का तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरीवर मिळून जात असते त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवणार आहे हे पहा सिंपल yes. सोबर साडी राहणार आहे हा बॅक पोर्शन आहे फ्रंट पोर्शन मी तुम्हाला दाखवते म्हणजे जी साड्यांची निरा येणार आहे तिथे तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे कलर टोन बघा इथे स्टोन वर्कचं काम केलेलं आहे अगदी बारीकीने प्रिंट मिळते छान अशी व्हेरायटी तुम्ही मेंटेन करू शकता तुमच्या दुकानामध्ये तशी ही व्हेरायटी आहे आणि नवीन कलेक्शन आता नवीन अरायव्हल झालेले ते कलेक्शन हमेशा मार्केटमध्ये डिमांडेड असतं ते प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते ह्याच्यामध्ये तुम्हाला स्टोन वर्क मिळणार आहे आणि साडेसहा मीटरची प्रॉपरली कट मिळणार आहे आणि कदाचित हे कस्टमर ओके okay. uh, कस्टमरांना ही साडी आवडली आणि त्यांनी ही घेतलेली आहे बट uh, तुम्हाला जर आवडली असेल तरी तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता स्क्रीन मध्ये आपला नंबर तिथे पाठवू शकता ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक व्हेरायटी दाखवणार आहे डिजिटल मध्ये हा पहा अगदी छान आणि एकदम सुंदर इथे तुम्हाला खालच्या भागाला काटाची डिझाईन मिळते म्हणजे काटाची म्हणजे साडीची जी सिल्क साडी असते ना त्या सिल्क साडीमध्ये अशी काटाची डिझाईन असते बट uh, uh, तशीच व्हेरायटी तुम्हाला इथे फॅक्टरीमध्ये मिळते बट प्रिंट प्रिंटमध्ये काटाचं ही आलेलं आहे आणि प्रिंटचंही काम मिळत आहे तशी ही व्हरायटी आहे अगदी छान आणि डिझाईन पण अगदी भारी तुम्हाला आवडेल तशी ही डिझाईन आहे आणि आवडणार तशी डिझाईन जर तुम्ही ठेवली ना रविवारी सोमवारी प्रत्येक बाजारामध्ये विक्री होणार इथे पल्लू पहा अगदी भारी तुम्हाला पल्लूचं काम मिळत आहे टसल सुद्धा मिळत आहे हे टसलचं भाग आहे पुन्हा ओवरऑल साडी तुम्हाला अगदी भारी मिळणार आहे नेसल्यावर ह्याचा लुक अगदी छान येणार आहे अदरवाईज हे तुम्ही कॅटलॉग बघायचा असेल तर बघू शकता स्क्रीनवर आमचा नंबर आहे तिथे कॉन्टॅक्ट करा पुन्हा कॅटलॉग तुमच्या मोबाईल मध्ये होऊन आणि ते कलेक्शन तुम्ही सिलेक्शन करून पाठवा जे ऑर्डर तुम्ही प्लेस करू शकता ऑनलाईन ऑर्डर प्लेस करू शकता किंवा ठेक भेट घेऊनही ऑर्डर प्लेस करू शकता ह्याच्यानंतर नंतर सिंपल सोबर साडी अगदी माऊ सुताची सिफॉन कपडा राहणार आहे त्याच्यामध्ये अशी बॉर्डर तुम्हाला मिळून जाणार आहे ही पा इथे तुम्हाला कलीची बॉर्डर मिळते अगदी छान हे पा सुंदर डिझाईनचे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे प्रिंटमध्येही तुम्ही बघणार तर पुन्हा प्रिंटमध्ये तुम्हाला एकदम वेगळी स्टाईल मिळणार ह्या बाजूला बघा ह्या बाजूला बघा आणि नवीन कलेक्शन नक्की तुम्हाला इकडनं मिळणार आहे ऑर्गन्सर तुम्हाला इथे ब्लाउज पीस मिळत आहे आणि ह्याच्यामध्ये कलर चार्ट हवा असेल ते सुद्धा अवेलेबल आहे कोणताही पीस सिंगल नाही आहे तर आजची ही व्हेरायटी मी तुम्हाला प्रत्येक साड्यांची दाखवते इथे पाहू शकता ब्लॅक आणि रेड कलरचा कलर कॉम्युनिकेशन कलर आणि इथे तुम्ही बॉर्डर सुद्धा पाहू शकता अप्रतिम तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे हे पहा सुंदर डिझाईन मिळणार आहे साड्यांची विभिन्न कलेक्शन एका छता खाली मिळणार आहे सिफॉन वेटलेस किंवा काटापत्राची साडी पैठणी साडी प्रत्येक व्हेरायटी अवेलेबल आहे तर तुम्ही हे जो स्क्रीनशॉट पाडा जे मी तुम्हाला कलेक्शन दाखवते त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर नंबर आहे तिथे तुम्ही पाठवा ह्याच्यानंतर अजून एक चांगला आणि एकदम मस्त कलेक्शन हे पाहू शकता सिल्वर जरीचं पूर्ण काम झालेलं आहे सिल्वर जरी पाहू शकता म्हणजे गोल्डन जरी सिल्वर जरी कोपर जरीचं काम असतं तशाच पद्धतीने इथे तुम्हाला काम मिळत आहे अगदी छान डिझाईन रेडी केलेली हे पाहू शकता अगदी भारी कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे नवीन कलेक्शन कलर ऑप्शन सोबत मिळणार आहे हे पहा प्रिंट तुम्ही पहा अगदी छान आवडेल तशी कस्टमरांना जे वस्तू का आवडेल ती प्रत्येक वस्तू का इथे तुम्हाला मिळणार आहे बाटी प्रिंटची डिझाईन आहे फ्लावरचं कॉन्सेप्ट दिलेला आहे फ्लावर मध्ये पण तुम्हाला अगदी छान असं उठून दिसेल तसं कलर कम्युनिकेशन मिळणार आहे तर व्हरायटी खूप सर्वी आहे डिझाईन खूप सर्वी आहे जसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्हाला मिळणार आहे बट जे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते ना ते कलेक्शन कस्टमर परचेस करत आहेत घेत आहेत तुम्हाला हे तसंच कलेक्शन जर मेंटेन करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि हे असे भरपूर कलेक्शन तुम्ही तुमच्यापाशी घेऊन जाऊ शकता व्हेरायटी खूप आहे कलेक्शन खूप आहे पण एकाच मध्ये शक्य नाहीये संपूर्ण कलेक्शन दाखवायचं तर मी तुम्हाला थोडेफार सॅम्पल दाखवते हे पहा इथे तुम्हाला गोटापट्टीची बारीक लेस मिळते ले कुणाला मोठी लेस आवडते कुणाला बारीक लेस आवडते तशी ही गोटापट्टीची लेस राहणार आहे मध्ये ही साडी आहे आज आच, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रिंटच्या सर्व साड्या बघत आहेत प्रयत्न करत आहे बट शक्य तेवढं कलेक्शन मी दाखवेल नक्की तिथे तुम्हाला ब्लाउज पीस सिक्वन्स मध्ये मिळणार डिजिटल डिजिटलचा पूर्ण काम झालेलं आहे तसं हे कॉन्सेप्ट आहेत आणि व्हरायटी बराच आहेत पण शक्य तेवढं जसं मी तुम्हाला सांगितलं प्रयत्न करते तुम्हाला पूर्ण कलेक्शन दाखवायचं हे पहा येलो कलर चार लग्ना प्रसंगामध्ये विकणारा कलेक्शन आहे ह्या हा ह्याच्यामध्ये ही आठ पीस दहा पीस सहा पीस चार पीस सेट येणार आहे तशी ही वेरायटी आहे तुम्हाला कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे सेट टू सेट मिळणार आहे सेट टू सेट म्हणजे कसं हे पहा हे पुन्हा सेट आहे या सेट मध्ये तुम्हाला इथे सहा कलर मिळणार आहे तर सहा डिझाईन मिळणार आहे प्रत्येक व्हरायटी अवेलेबल आहे एक वेळेस ठेक भेट घ्या माहिती घ्या कारण की या बाजूलाही कस्टमर आहे इकडे आपण पाहूया तर या बाजूलाही कस्टमर आलेले आहेत आणि तिकडेही कस्टमर आलेले आहेत कस्टमर परचेसिंग करत आहेत म्हणून कलेक्शन दाखवणं सोपं नाही कारण की त्या बाजूला त्यांना कलेक्शन बघायचंय तर तुम्हालाही नवीन कलेक्शन जर बघायचं असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे सोप्या पद्धतीने ऑर्डर प्लेस करू शकता ट्रान्सपोर्टची खूप चांगली सुविधा आहे किंवा ठेक भेट घेऊन माल परचेस करून दुकान सुरू करू शकता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पुन्हा भेटूया तोपर्यंत जय महाराष्ट्र